नमस्कार मित्रांनो, एक अशी गोष्ट आहे जी मृत्यूलाही टाळू शकते. या विषयावर यमराज आणि एका बालकाची कथा आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. जो कोणी ही कथा ऐकतो त्याचे असंख्य पाप नष्ट होतात. ही कथा सत्य, धर्म आणि प्रेमाच्या अद्भुत महत्त्वाचे दर्शन घडवते. तसेच एक मुलगा कसा असावा हेही या कथेतून शिकायला मिळते. पूर्वीच्या काळातली गोष्ट आहे. एका छोट्याशा गावात एक बालक राहत होता, ज्याचे नाव अर्जुन होते. तो आपल्या आई सावित्रीसोबत राहत असे. अर्जुनच्या जीवनाची सुरुवातीची वर्षे खूप कठीण गेली होती. त्याच्या जन्मावेळीच त्याच्या वडिलांचे निधन झाले होते. त्याची आई सावित्री खूप मेहनती होती आणि तिने प्रेमाने अर्जुनला वाढवले. सावित्रीने अर्जुनला केवळ चांगले संस्कार दिले नाही, तर धर्म, सत्य आणि ज्ञानाचे महत्त्वही शिकवले. सावित्री दररोज सकाळी तुळशीच्या झाडाला पाणी घालायची, भगवद्गीतेचे श्लोक म्हणायची आणि अर्जुनला शिकवायची की जीवनातील सर्वात मोठा धर्म म्हणजे इतरांची सेवा करणे. अर्जुनचे हृदय अत्यंत कोमल आणि बुद्धिमान होते. तो आपल्या आईचा खूप आदर करत असे आणि तिच्या प्रत्येक शब्दाला आत्मसात करत असे. पण जेव्हा अर्जुन फक्त आठ वर्षांचा होता, तेव्हा त्याची आई आजारी पडली. त्याने तिच्या उपचारासाठी जे काही शक्य होते ते सर्व केले, पण तिची तब्येत दिवसेंदिवस खालावतच गेली. एका दिवशी सावित्री शेवटचा श्वास घेत असताना यमराज तेथे प्रकट झाले. यमराजांचा स्वर गंभीर आणि तेजस्वी होता. त्यांनी म्हटले, सावित्री, तुझा वेळ पूर्ण झाला आहे. आता स्वर्गलोकाची यात्रा करायची वेळ आली आहे. सावित्रीचा आठ वर्षांचा मुलगा अर्जुन जेव्हा यमराजांना पाहतो, तेव्हा तो खूप भयभीत आणि दुःखी होतो. त्याला समजते की यमराज त्याच्या आईचे प्राण घेण्यासाठी आले आहेत. म्हणून तो यमराजांच्या मार्गात उभा राहिला आणि रडत म्हणाला, हे यमराज, तुम्ही माझ्या आईला कुठे घेऊन जात आहात? तीच माझी संपूर्ण जग आहे. तिच्याशिवाय मी जगू शकत नाही. कृपया तिला घेऊन जाऊ नका. यमराजांनी गंभीरतेने उत्तर दिले, बालक, हा संसार नियमांनी बांधलेला आहे. जन्म आणि मृत्यू अपरिहार्य आहेत. ही सृष्टीची सत्यता आहे. तुझ्या आईने आपले कर्म पूर्ण केले आहे. आता तिला माझ्यासोबत यावेच लागेल.
अर्जुनने ठामपणे यमराजांना म्हटले, हे यमराज, जर मृत्यूच सत्य असेल तर कृपया मला या सत्याला समजून घेण्याची संधी द्या. मी तुमच्याकडे काही प्रश्न विचारू इच्छितो. जर तुम्ही माझ्या प्रश्नांची उत्तरे दिलीत तर मी तुमची गोष्ट मान्य करीन. यमराजांनी पाहिले की बालक अर्जुन आपल्या आईला सोडण्यासाठी तयार नाही आणि त्याला रोखण्यासाठी आपली बुद्धी वापरत आहे. तेव्हा त्यांनी गंभीर स्वरात म्हटले, बालक, जर तुला इतक्या खोल विचारांचा मागोवा घेता येतो तर विचार. मला हे जाणून घ्यायची उत्सुकता आहे की एका आठ वर्षांच्या मुलामध्ये एवढी समज कशी असू शकते. अर्जुनने डोकं झुकवत नम्रपणे म्हटलं, हे यमराज, जर तुम्ही माझ्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकला नाहीत तर कृपया माझ्या आईला तुमच्यासोबत घेऊन जाऊ नका. यमराजांनी आपला गदा खाली टेकवून संकेत दिला, ठीक आहे, विचार तुझे प्रश्न. अर्जुनने पहिला प्रश्न विचारला, हे यमराज, असं काय आहे जे कधीही थांबत नाही, ज्याला कोणीही थांबवू शकत नाही आणि जे प्रत्येकाला सोबत घेऊन जातं? यमराजांना उत्तर माहीत होतं, पण त्यांनी मुलाच्या ज्ञानाची परीक्षा घेण्याचा विचार केला. त्यामुळे ते शांत राहिले आणि त्यांनी अर्जुनला विचारलं, बालक, तूच सांग, ते काय आहे? काही क्षणांच्या शांततेनंतर अर्जुन स्वतः उत्तर देऊ लागला, हे यमराज, ती वेळ आहे. वेळ म्हणजेच ती शक्ती जी कधीही थांबत नाही, निरंतर प्रवाहित राहते. तिला ना राजा थांबवू शकतो ना भिकारी. ती कुणाचीही वाट पाहत नाही ना कुणासाठी मागे वळते. अर्जुनने पुढे सांगितले, वेळ आपल्याच नियमांवर चालते आणि सर्वांना आपल्या प्रवाहात बांधून ठेवते. ती मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांना आपल्या धारेत वाहून नेते. तिला ना कोणी बांधू शकतं ना वळवू शकतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळ आपल्याला शिकवते की प्रत्येक क्षण अनमोल आहे. जो वेळेचं महत्त्व ओळखतो तो आपलं जीवन धन्य करू शकतो. यमराज अर्जुनच्या उत्तराने खूप प्रभावित झाले आणि त्यांनी बालकाच्या ज्ञानाची प्रशंसा केली. ते म्हणाले, आता पुढचा प्रश्न विचार. त्यावर अर्जुनने दुसरा प्रश्न विचारला. अर्जुन म्हणाला, हे यमराज, असं काय आहे जे सदा सत्य आहे तरीही प्रत्येकाला घाबरवतं? यमराजांनी बालकाला विचारलं, बालक, तूच सांग, ते काय आहे? बालक अर्जुनने उत्तर दिलं, ते मृत्यू आहे. मृत्यू सदा सत्य आहे. हा सृष्टीचा अटल नियम आहे.
जो जन्म घेतो तो एका दिवस मृत्यूला प्राप्त होतो. मग तो राजा असो की रंक, ज्ञानी असो की साधारण माणूस, मृत्यू सर्वांसाठी अपरिहार्य आहे. पण हे सत्य इतकं कठोर आहे की ते स्वीकारण्याचं धैर्य खूप कमी लोकांमध्ये असतं. मृत्यूविषयी प्रत्येकाला माहिती आहे, तरीही प्रत्येक जण त्याला विसरू पाहतो. जोपर्यंत जीवनात सुख आणि समृद्धी असते तोपर्यंत कोणी मृत्यूची आठवण करत नाही. पण जेव्हा मृत्यूचं सावट जवळ येतं तेव्हा प्रत्येक माणूस भयभीत होतो. हे भय यासाठी आहे कारण मृत्यू जीवनाचा अंत नसून जीवनातील कर्मांचा हिशेब आहे. मृत्यू आपल्याला आपल्या कर्मांचे फळ देते. याच कारणाने जे आपल्या कर्मांमध्ये सत्य आणि धर्माचं पालन करतात ते मृत्यूला घाबरत नाही. पण जे आपल्या कर्मांमधून पथभ्रष्ट होतात ते त्याला घाबरतात. मृत्यू अटल आहे कारण ते जीवनाचे सर्वात मोठे सत्य आहे. पण हे समजून घेण्यासाठी आणि स्वीकारण्यासाठी आत्म्याचा विकास आणि सत्याची जाणीव आवश्यक आहे. मृत्यू केवळ एक अंत नाही, तर एका नव्या सुरुवातीचा आरंभ आहे, जो आत्म्याला त्याच्या पुढच्या कर्मयात्रेवर नेतो. यमराजांचे मुख अधिक गंभीर झाले. त्यांनी आपल्या मनात विचार केला, हा बालक आपल्या सत्य आणि प्रेमाच्या बळावर मृत्यूच्या कठोर सत्याला स्वीकारू शकला आहे. अशा ज्ञान आणि धैर्याची परीक्षा घेणं ही सुद्धा माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. अर्जुनने पुढचा प्रश्न विचारला, हे यमराज, असं एक नातं सांगा जे जन्माने सुरू होतं पण मृत्यूनंतरही कधीच संपत नाही. यमराजांनी पुन्हा बालकाला उत्तर देण्यासाठी सांगितलं. अर्जुनने उत्तर दिलं, ते नातं आहे आई आणि मुलाचं नातं. आईचं प्रेम हे मुलाच्या जीवनाचं मूळ आहे. हे नातं फक्त जन्म आणि मृत्यूपुरतं मर्यादित नाही, तर ते आत्म्याशी जोडलेलं आहे. यमराज बालकाच्या शब्दांवर गंभीरपणे विचार करू लागले. त्यांनी त्याला पुढचा प्रश्न विचारण्याची परवानगी दिली. अर्जुनने पुढचे कोडे विचारले, हे यमराज, असं काय आहे जे दिसत नाही, पण प्रत्येकजण त्याचा अनुभव घेतो आणि त्याशिवाय कोणीही जिवंत राहू शकत नाही? यमराजांनी गंभीरतेने उत्तमकडे पाहिलं आणि विचारलं, तूच सांग बालक, तुझ्या या कोड्याचं उत्तर काय आहे? अर्जुनने उत्तर दिलं, हे यमराज, ते प्रेम आहे. प्रेम ही ती शक्ती आहे जी दिसत नाही, पण प्रत्येकजण ती आपल्या आत अनुभवतो. ही एक अदृश्य ऊर्जा आहे जी या सृष्टीला जिवंत ठेवते. प्रेमाला ना पाहता येतं ना स्पर्श करता येतो, पण हे प्रत्येक जीवाच्या जीवनाचा आधार आहे.
अर्जुन पुढे म्हणाला, माझ्या आईने मला या जगात जन्म दिला, पण त्यांना मला वाढवण्याची आणि संस्कार देण्याची शक्ती त्यांच्या प्रेमामुळेच मिळाली. त्यांचं प्रेम ना मला दिसतं, ना मी त्याला स्पर्श करू शकतो. पण मी ते प्रत्येक क्षणी अनुभवतो, त्यांच्या डोळ्यांमध्ये, त्यांच्या स्पर्शात आणि त्यांच्या शब्दांमध्ये. जर या सृष्टीतून प्रेम हटवलं गेलं तर काहीही उरणार नाही. प्रेमच आपल्याला माणूस बनवतं, आपल्याला जोडतं आणि आपल्याला हे शिकवतं की जीवनाचा खरा अर्थ काय आहे. यमराजांनी शांत राहून बालकाच्या उत्तराला मान्यता दिली. त्यांच्या अंतःकरणात बालकाच्या ज्ञानासाठी आणि त्याच्या आईबद्दलच्या प्रेमासाठी अधिक आदर निर्माण झाला. बालकाच्या शब्दांनी त्यांच्या हृदयाला स्पर्श केला आणि ते पुढच्या प्रश्नाची वाट पाहू लागले. त्यावर बालकाने पुढचा प्रश्न विचारला, हे यमराज, अशी कोणती गोष्ट आहे जी एकदा तुटली तर पुन्हा कधीच पूर्वीसारखी होत नाही? यमराजांनी बालकाकडे पाहिलं आणि म्हणाले, तूच सांग बालक, ती गोष्ट काय आहे? उत्तर देताना बालक म्हणाला, तो विश्वास आहे. जर विश्वास तुटला तर त्याला पुन्हा मिळवणं खूप कठीण असतं. आई आणि मुलाच्या नात्यामध्ये विश्वास खूप महत्त्वाचा आहे. आईला आपल्या मुलावर हा विश्वास असतो की तो तिच्या शिकवणीचं पालन करेल आणि तिच्या प्रेमाचा आणि त्यागाचा मान ठेवेल. त्याचप्रमाणे मुलाला आपल्या आईवर विश्वास असतो की ती त्याच्या प्रत्येक सुखदुःखात त्याच्या सोबत असेल. हा विश्वासच त्यांच्या नात्याला अटूट बनवतो. बालक पुढे म्हणाला, हे यमराज, विश्वास फक्त नात्यांपुरता मर्यादित नाही, तो जीवनाचा आधार आहे. जर मनुष्य स्वतःवर, आपल्या धर्मावर किंवा देवावर विश्वास गमावतो तर त्याचं जीवन अंधकारमय होतं. विश्वास हीच ती शक्ती आहे जी आपल्याला प्रत्येक संकटाशी लढण्याचं धैर्य देते. बालकाचं हे उत्तर ऐकून यमराज आनंदित झाले. त्यांनी शांतपणे बालकाच्या उत्तराला मान्यता दिली. त्यांच्या मनात हा विचार अधिक पक्का झाला की हा बालक फक्त आपल्या आईबद्दल प्रेम आणि कर्तव्य यासाठी प्रेरित नाही, तर त्याला जीवन आणि सत्याच्या मूलभूत तत्वांचंही ज्ञान आहे. यमराज बालकाच्या पुढच्या प्रश्नाची वाट पाहू लागले. त्यावर बालकाने पुढचा प्रश्न विचारला, हे यमराज, असं काय आहे जे स्वतः नष्ट होतं पण दुसऱ्यांचं जीवन उजळवतं? यमराजांनी आश्चर्याने बालकाकडे पाहिलं आणि म्हणाले, सांग बालक, ती गोष्ट काय आहे? उत्तर देताना बालक म्हणाला, हे यमराज, ती माता आहे. आई तिच्या सुखांचा आणि इच्छांचा त्याग करते जेणेकरून तिचा मुलगा चांगलं आयुष्य जगू शकेल.
त्यानंतर बालकाने पुढचा प्रश्न विचारला, अशी कोणती गोष्ट आहे जी प्रत्येकाकडे असते, तरीही प्रत्येकाची वेगळी असते? या प्रश्नाने यमराज गंभीर झाले. त्यांनी कुतूहलाने बालकाकडे पाहिलं आणि या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी ते अधिक उत्सुक झाले. बालक उत्तर देत म्हणाला, हे यमराज, ते कर्म आहे. प्रत्येक व्यक्ती स्वतःचे कर्म तयार करतो आणि तेच त्याची ओळख बनते. कर्म ही अशी गोष्ट आहे जी प्रत्येक सजीव प्राण्याकडे असते, मग तो राजा असो की भिक्षुक, ज्ञानी असो की मूर्ख, सर्वजण आपापल्या कर्मांची निर्मिती स्वतः करतात. पण प्रत्येकाच्या कर्मांमध्ये फरक असतो, कारण प्रत्येक जण आपली विचारसरणी, उद्दिष्टे आणि परिस्थितीनुसार कर्म करतो. म्हणूनच दोन व्यक्तींची कर्म कधीच एकसारखी नसतात. कर्मच आपली ओळख बनवतात. माणसाला त्याच्या कर्मांमुळेच ओळखलं जातं. जर त्याची कर्म चांगली असतील तर तो पूजनीय ठरतो, पण जर त्याची कर्म वाईट असतील तर त्याचा तिरस्कार होतो. कर्म फक्त आपल्या वर्तमानावरच नव्हे, तर आपल्या भविष्यावरही प्रभाव टाकतात. हे यमराज, हा सृष्टीचा नियम आहे की जो जसा कर्म करतो त्याला तसंच फळ मिळतं. म्हणूनच कर्म प्रत्येकाकडे असते, पण प्रत्येकासाठी वेगळे असते. कर्मच आपल्या जीवनाचा सार आहे. बालकाचं उत्तर ऐकून यमराज अत्यंत प्रसन्न झाले. ते शांत राहून बालकाच्या उत्तराला मान्यता देत राहिले आणि पुढच्या प्रश्नाची वाट पाहू लागले. त्यावर बालकाने पुढचा प्रश्न विचारला, हे यमराज, असा कोणता संबंध आहे जो जन्मासोबत तयार होतो, पण त्याला निभावण्यासाठी ज्ञान आणि संयम आवश्यक असतो? यमराजांनी बालकाच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि उत्तर ऐकण्यासाठी उत्सुक झाले. बालक उत्तर देत म्हणाला, हे धर्मराज, तो माता आणि पुत्राचा नातेसंबंध आहे. हे नातं सहज आहे, पण त्याला निभावण्यासाठी आईचा त्याग आणि मुलाचे आदरभाव आवश्यक असतं. त्यानंतर बालकाने अजून एक प्रश्न विचारला, अशी कोणती गोष्ट आहे जी हरवली की आपल्याला रडण्यास भाग पाडते, पण ती असताना आपण तिला महत्त्व देत नाही? बालक उत्तर देत म्हणाला, हे यमराज, तो वेळ आणि आईचा सहवास आहे. जेव्हा आई आपल्या सोबत असते तेव्हा आपण तिची कद्र करत नाही, पण ती आपल्याला सोडून गेल्यावर तिचं महत्त्व समजतं. यानंतर बालकाने अजून एक प्रश्न विचारला, हे धर्मराज, असे कोणता सत्य आहे जो कुणी बदलू शकत नाही, पण त्याला स्वीकारणं सर्वांना कठीण जातं? यमराजांना याचे उत्तर माहीत होते, पण त्यांनी कुतूहलाने बालकाकडे पाहिले आणि त्याच्याकडून उत्तर अपेक्षित केले.
उत्तर देताना बालक म्हणाला, हे यमराज, ते जन्म आणि मृत्यूचे चक्र आहे. प्रत्येकाला माहीत आहे की जो जन्माला आला आहे त्याला एक दिवस मरण येणारच आहे. पण हे सत्य स्वीकारायला सर्वांनाच कठीण जातं. यमराज बालकाच्या बुद्धिमत्तेने आणि त्याच्या आईबद्दलच्या अटूट प्रेमामुळे स्तब्ध झाले. त्यांनी म्हटलं, बालक, तू जीवनातील असे गूढ रहस्य समजून घेतले आहेस जे समजायला मोठ्या मोठ्या ऋषीमुनींनाही वेळ लागतो. हे बालक, तू अत्यंत ज्ञानवान आहेस. इतक्या लहान वयात एवढ्या मोठ्या गोष्टी समजणं साधी गोष्ट नाही. तुला हे ज्ञान कुठून मिळालं आहे? अर्जुनने उत्तर दिलं, हे माझ्या आईच्या शिक्षणाचं फळ आहे. त्यांनी मला सत्य आणि धर्माचा मार्ग दाखवला. कृपया त्यांना माझ्या जवळ राहू द्या, त्यांच्याशिवाय माझं जीवन अंधकारमय होईल. यमराजांनी आपली गदा टेकवत म्हटलं, बालक, मी तुझ्या आईचे प्राण परत देऊ शकत नाही. पण तुझ्या ज्ञानाची परीक्षेने मला खूप प्रभावित केले आहे. म्हणून मी तुला एक वरदान देण्यास तयार आहे. पण लक्षात ठेव, हे वरदान धर्म आणि सत्याच्या मार्गापासून दूर नसावं. अर्जुनने डोकं झुकवत म्हटलं, हे यमराज, मला काही मोठं वरदान नको आहे. मला फक्त हे वरदान द्या की मी विचारलेल्या शेवटच्या कोड्याचं उत्तर सत्य ठरावं. यमराज काही क्षण विचारात पडले. त्यांना वाटलं की बालकाचं हे वरदान कोणत्याही प्रकारची हानी करणार नाही. त्यांनी म्हटलं, तथास्तु, मी तुला हे वरदान देतो की तुझ्या शेवटच्या कोड्याचं उत्तर सत्य ठरेल. अर्जुनने आपल्या आईकडे पाहिले आणि मग यमराजांकडे पाहत म्हणाला, यमराज, माझी शेवटचं कोड हे आहे की अशी कोणती ताकद आहे जी मृत्यूलाही हरवू शकते? यमराज गंभीर स्वरात म्हणाले, याचे उत्तर तर तूच दे अर्जुन. हे तुझं कोड आहे. अर्जुनने धैर्याने उत्तर दिले, हो, अशी एक ताकद आहे आणि ती ताकद आहे प्रेम. आईचे आपल्या मुलाप्रती प्रेम आणि मुलाचे आपल्या आईप्रती प्रेम हे असे अतूट बंधन आहे जे मृत्यूलाही मागे हटवण्यास भाग पाडू शकते. यमराज हे ऐकून थक्क झाले. त्यांनी अर्जुनच्या शब्दांवर विचार केला आणि म्हणाले, अर्जुना, तुझं उत्तर गूढ आहे. प्रेमाचा मृत्यूवर विजय कसा मिळू शकतो? मृत्यू हे सत्य आहे, अटळ आहे. अर्जुनने आपले मत स्पष्ट करत सांगितले, यमराज, प्रेमाची ताकद अशी आहे की ती कोणालाही बदलू शकते.
जर प्रेम खरं आणि शुद्ध असेल तर ते अशक्य गोष्टी शक्य करू शकते. माझं माझ्या आईवरचं प्रेम आणि त्यांचं माझ्याप्रती असलेलं प्रेम हे मृत्यूच्या सत्यालाही झुकवू शकतं. तुम्ही मला वरदान दिलं आहे की माझ्या शेवटच्या कोड्याच उत्तर सत्य होईल. आता माझं हे उत्तर सत्य करा. यमराज हे ऐकून गहन विचारात पडले. त्यांनी मनात विचार केला, मी अर्जुनाला वरदान दिलं आहे आणि आता मला त्याचं उत्तर सत्य करावं लागेल. जर मी त्याच्या आईला परत दिलं नाही तर मी स्वतःच्या वचनाचं उल्लंघन करीन. शेवटी यमराज म्हणाले, अर्जुना, तुझं प्रेम आणि तुझ्या बुद्धीने मला परास्त केलं आहे. मी धर्माचं पालन करतो आणि माझ्या वचनापासून मागे हटत नाही. मी तुझ्या आईची आत्मा तुला परत देतो. हे प्रेमाचं यश आहे. यमराजांनी आपल्या शक्तिशाली त्रिशूलाने एक प्रकाश निर्माण केला आणि सुनंदाच्या आत्म्याला तिच्या शरीरात परत पाठवलं. सुनंदाने हळूहळू डोळे उघडले आणि आपल्या मुलाला पाहून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने अर्जुनला जवळ घेतलं आणि त्याला घट्ट मिठी मारली. यमराज अर्जुनकडे पाहत म्हणाले, अर्जुना, तुझ्या प्रेमाने हे सिद्ध केलं आहे की खरं प्रेम मृत्यूपेक्षा मोठं आहे. पण लक्षात ठेव, हे प्रेम फक्त तेव्हा प्रभावी होतं जेव्हा ते निस्वार्थ आणि पवित्र असतं. आता मी तुला आणि तुझ्या आईला आशीर्वाद देऊन प्रस्थान करतो. अर्जुनने यमराजाकडे प्रार्थना केली, यमदेव, माझ्या वडिलांनी जे काही पाप केले असतील त्यासाठी मी क्षमा मागतो. मी त्यांचा पुत्र म्हणून त्यांचे ऋण फेडू इच्छितो. कृपया त्यांनाही मुक्ती प्रदान करा. यमराजांनी अर्जुनची प्रार्थना स्वीकारली आणि त्याच्या वडिलांच्या आत्म्यालाही स्वर्गात पाठवले. सुनंदा स्वतःला पुन्हा सावरून आपल्या मुलाला मिठी मारून घट्ट धरले. यमराजांनी आशीर्वाद दिला, बालक, तू नेहमी धर्म आणि सत्याच्या मार्गावर चालशील. तुझे जीवन प्रेरणा बनेल. तुझी भक्ती आणि ज्ञान या जगाला प्रकाशमान करतील. अशा प्रकारे अर्जुनने आपल्या आईला पुन्हा प्राप्त केले आणि त्यांचे जीवन एक प्रेरणादायक उदाहरण बनले. ही कथा आपल्याला शिकवते की प्रेम, सत्य आणि धर्म नेहमी विजयी होतात. जीवन आणि मृत्यू हे सृष्टीचे नियम आहे, परंतु योग्य कर्म आणि ज्ञानाने आपण आपल्या जीवनाला अर्थपूर्ण बनवू शकतो. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी नक्की लिहा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच आध्यात्मिक माहिती तुम्हाला मिळत राहतील. तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.